मित्रांनो, सर्वप्रथम मथुर आणि सर्जाच्या गाडीचा स्पीड बघा.
तर मित्रांनो, माळशिरस मैदानाचा गट क्रमांक 2 सुटला. या गटामध्ये अखंड महाराष्ट्राची लाडकी जोडी सर्जा मथुर आपला पलताना दिसते आणि गाडीवरती स्वतः विठ्ठल नाना आहेत. बघताय, तुफान असं स्पीड लागलाय गाडीला. आणि मित्रांनो, जेव्हा जेव्हा हा जोड पळालाय तेव्हा तेव्हा हा जोड टॉपच पळाला आहे, कारण तुफान असं स्पीड आहे मित्रांनो या गाडीला, मथुरला आणि सर्जाला सुद्धा. तर मित्रांनो, गाडी गट क्रमांक 2मध्ये मित्रांनो गटपास झाली आहे, बघताय.
तर मित्रांनो, कसा वाटला स्पीड? आणि आज खूप दिवसांनी त्रिकूट एकत्र आला, पंचमिंद केसरी सर्जा, मथुर आणि विठ्ठल नाना हे समीकरण मित्रांनो जुळून आणलं. राहुलभाईंनी हे समीकरण जुळून आणलं आणि अखंड महाराष्ट्र आतुरला होता या दोन नंदींचा स्पीड बघायला आणि एकत्र पळताना बघायचं होतं. मित्रांनो, स्वर्गीय रणजित निंबाळकर सर यांच्या मनातील मित्रांनो जोडी आज पळाली आणि मित्रांनो, खरोखर तुफान असा स्पीड लागला होता गटाला. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशाच महत्त्वपूर्ण अपडेट मी नेहमी तुमच्यापर्यंत घेऊन येत असतो. मित्रांनो, मथुर बकासूर आपल्याला थोड्याच वेळात पलताना दिसेल. तर व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो. आणि चिक्की आणि रायफल हा सुद्धा मित्रांनो टॉपचा पायरा झाला आहे, त्या जोडीचा सुद्धा आपला स्पीड बघायला मिळेल. तसेच नामांकित आणि टॉपच्या नंदी आज आपला पलताना दिसतील. धन्यवाद मित्रांनो.